ए आलेलं की परत पाठवायचं नाही फक्त.
हा मग
हा, आपल्या नावाखाली आले ते ते परत नाही पाठवायचे.
आहे आहे आधी
हा.
म्हणूनच मागायचे.
फिरव रे एकदा.
पावण्याची नोट आहे का?
आठ. बाजरा वाजरा बाजरा वाजरा पा.
प्युअर प्युअर म्हैसुरी म्हणते त्याला, प्युअर म्हैसुरी.
हा.
डायरेक्ट मागं तुझं नाही, येडं शेजारच्यांना विचार.
आम्ही ते ऐकले नाही तरी पण तुला हा म्हणलं तर
नाही नाही, तोच म्हणणे आम्ही म्हणतो ते मागितलं.
हा हा.
आम्ही आम्ही पहिले नाही मागायला आम्ही
बाय तू चांगल्या ठिकाणी बैल जात्यात.
नाही, येडं शेजार वाटलं.
पाच रुपये करून घ्या सांगतो मी, पण आम्हाला परवड या हिशोबात आहे बुवा.
तो घेणार आहे नाही का तोच घेतोय.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत आज खिरविरे प्रदर्शन पाहण्यासाठी. आजूबाजूला भरपूर सारं प्रदर्शन, बैल भरलेले. चला बाजारात चक्कर मारू आपण, बैलांच्या किमती जाणून घेऊयात. आपल्यासोबत आपले सहकारी पाठीमागं. चला बाजाराचा आपण व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ नक्की बघा. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. चला जाऊयात बाजारामध्ये आपण.
तर हा परिसर खिरवीरे भैरवनाथ मंदिराचा परिसर आहे मित्रांनो. या मंदिराचीच यात्रा आहे मित्रांनो, भैरवनाथाची यात्रेनिमित्त भरपूर सारा बाजार भरलाय बघा. सुंदर असं मंदिर आणि सुंदर असं नियोजन असतं या खिरविरे गावकऱ्यांचं. बघा आतमध्ये मस्त भैरवनाथाचं मंदिर आहे. तर चला प्रथमतः आपण दर्शन घेऊ, त्यानंतरच हा मंदिराचा परिसर मित्रांनो आतमधला पाहूया. तिथे भरपूर सारी गर्दी झाली यात्रेनिमित्त. मस्तपैकी मुखवटा आहे, मूर्ती. चला दर्शन घेऊ, मग व्हिडिओला सुरुवात करू आपण.
आहे काम चालू आहे. चांगली अशी जोड बघितलेली. चांगली करंटची बैलच.
गाडीला चालू.
चार सहा चार असा नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे.
सत्तर हजार ला दिली असं बोलतात.
उसका उसका काय नाही. हम्म.
कुठली बैल?
मानवेडा.
काय दाते?
दोन दोन दाते.
कामाला काय झालं?
कामाला नागराला बिरशाल चालू आहे.
बरं काय झालं? काय किंमत सांगितली?
हा, एक लाख वीस सांगितले त्यांची
बाजारात काय मागतात?
मागणी आहे सत्तर पंच्याहत्तरला मागणी. हा, मागणी आपली अपेक्षा आहे लाखाची काहीतरी थोडं वरून नाही का.
आपली काय अपेक्षा?
हा, या त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याऐंशी ब्याऐंशी झिरो तीन. सूर्यभान कुंडलिक माळी.
आता चांगली बैलजोडी चालू आहे कामाला. पाहिजे असेल तर म्हणजे करंटची खिल्लार वस्त्र आले बाजारात.
हा.
किती वस्त्र आणले सेट?
अं, आठ आणले होती.
हे दोन राहिलेत का?
हा, यांची सत्तर हजार.
काय किंमत सांगितली त्यांची? सत्तर हजार. काय मागतात का?
मागा ते साठला.
मागे पन्नास हजार.
साठला.
हा,
काय पण नाही बाबा,
साठ दिली घेऊ म्हणलो, तुम्ही काय म्हणता?
आम्ही म्हणले सत्तर म्हणले ते दोन कमी द्या म्हणले.
घ्या काहीतरी करून, आता व्यवहार आले जुळत तुमचा.
हा,
हा, कोण का ते तर असे म्हणले काय.
हा, मग काय
बोला, गाडून घ्यायची.
आता तुम्ही अशीच म्हणले, आम्ही ना साठ पासष्ट पर्यंत घेऊ.
काय अपेक्षा आपली?
तिथे कुठं आपली काही हिंमत नाही.
दोन कमीला न्यायची का?
नाही ना, तेवढी चालत नाही मग.
हा.
ए आलेलं गिरेक परत पाठवायचं नाही फक्त.
हा हा मग
हा, आपल्या नावाखाली आले ते ते परत नाही पाठवायचे.
आहे आहे आहे.
काय ना आपलं शेट?
आमचं नाव मुस्ताक.
तुमच्याकडे बैल भेटतात चांगली वाटते. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट तीस छप्पन बहात्तर.
तीस छप्पन बहात्तर.
काय करायचे जोड द्याय दिली का काय?
नाही अजून.
द्यायची नाही जोड किती?
द्यायची ना.
बाबा काय म्हणणं आहे तुमचं?
आणि त्याच्यावर नाही होत हिंमत आपली.
द्या शेट काय करून.
म्हणलं ना त्यांना दोन कमी सत्तरला.
बोला बोला बोला, आलेलं गिरेक परत पाठवायचं नाही.
अहो, साठलाच माल म्हणतो आमचा हिशोब साठलाच होता आपण.
हा, आपल्या नावावर आला त्याला परत नाही पाठवायचं.
हा,
गोरे चांगले घेऊन जा.
चांगले म्हणूनच मागत
हा.
म्हणूनच मागत.
फिरव रे एकदा.
पावण्याची नोट आहे का?
बाजारा वाजलं बाजारा वाजलं बा.
प्युअर प्युअर म्हैसुरी म्हणते त्याला, प्युअर म्हैसुरी बर का, प्युअर म्हैसुरी म्हणते त्याला.
पहा असं तर मग काय.
घेऊन जा तुम्ही बर का.
हा असं जा.
दो दोन तीन हजार करता सोडू नका.
नाही नाही
तुम्ही दोन तीन हजार करता ते
नाही ना, तेवढी हिंमत नाही ना आपली.
मागितले होते मी.
मग.
देव आपले माणसं आहेत. नाही ना आपल्याला पुरत आहे.
बघा, कदम शेटकडे चांगली वासर आलेली आहेत. म्हैसूर. मी एक जोड आहे का?
बोला.
काय नाव शेट आपलं?
सद्दाम शेठ.
किती वासर आणले?
आहे दहा बारा आणेल.
दहा बारा आणले. किती संपले?
हा संपले.
कसं काय बाजार आहे आता?
चांगला बाजार आहे. ही जोडी पाय पडा. अरे सांगायला यांचे पासष्ट हजार आहे.
पासष्ट हजार.
हा.
बाजारात काय मागतात?
मागणी झाली त्यांची साठ पर्यंत झाली.
कितीपर्यंत? साठ पर्यंत. काय आजच बरे?
हा आदत आहे दोन्ही.
काय
ते काय चालू आहे व्यवहारात चालू आहे. हा हा सांगितलं त्यांना पासष्ट सांगितले, साठ पर्यंत मागितले.
काय अपेक्षा आपली? साठ पर्यंत मागतात. तिकडची जोडी
हा, तिकडची एक जोडी. अरे
या
ते तर हा हे दोन दोन नाती दोन्ही बी. हा हा चालू आहे, हलके कामाला चालू आहे सगळे.
काही चालू आहे का? त्यांची काय सांगितली?
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर आहे.
काय बाजार काय अवस्था?
मागत आहे त्यांनी सत्तरला मागत आहे त्यांना.
चला आपला कॉन्टॅक्ट नंबर नाव सांग.
सद्दाम शेख शहाण्णव झिरो चार पंचवीस सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी.
शहाण्णव झिरो चार पंचवीस सत्तर चौवन्न अठ्ठ्याऐंशी.
सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी. हो.
चला यांच्याकडे चांगले आपल्याला म्हैसूर वासरं भेटतील शर्यतीसाठी, कामासाठी बैल तुम्हाला सद्दार शेटकडे भेटतील मित्रांनो. नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आपल्या खिरवीरे बाजारामध्ये त्यांनी वस्त्र आणले चांगले, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. काय नाव आता मुस्ताक शेटची अजून एक इथे आदत वस्त्रांची जोडी एकदम प्युअर आणि करंट करंट मधली वस्त्र.
हे तीन राहिलेले अजून.
हे तीन वस्त्र, हे तीन राहिले का शेट?
हा हे तीन राहिले.
काही जोडी आहे का ती?
ही जोडी आहे ते सिंगल आहे.
काय किंमत सांगितली जोडीची?
यांची पाच आहे, पासष्ट सांगायला आहे.
हा हिचा
तिची प पंचवीस हजार.
बाजारात काही मागणी झाली का नाही आतापर्यंत?
नाही अजून.
अजून नाही का?
काय अपेक्षा आपली?
हे चाळीस पंचेचाळीस पर्यंत देऊन टाकू.
देऊन टाकू. चला, आपला पुन्हा एकदा नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तीस छप्पन बहात्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट तीस छप्पन बहात्तर. चला, चांगली म्हैसूर वासरं तसेच कामाची खिल्लार वासरं तुम्हाला चांगल्या करंटच्या मापाची वासरं तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. नक्की शेटला कॉन्टॅक्ट करा, चांगली वासरं भेटतील तुम्हाला.
काय आपले पाहिजे बैल गोरे राहते.
चला,
इकायला आहे ना आपण अं, गोरेची किती आम्ही.
कोणाला पाहिजे शर्यतीसाठी वासरं तर नक्की शेटला कॉन्टॅक्ट करा, भेटून जातील. चला शेट. वावर शेटची पण एक दावण आहे मित्रांनो. बघा, चांगली चांगली वासरं त्यांच्याकडे. ही सगळी आपली दावण का?
आपली जावं
फिरवा बैल. बघा, चांगली जोडी आहे. तांबडा किल्ला उमरे बैल. चला बघू विचारून काय किंमत आहे या बैलांची त्यांच्याकडे, काय अपेक्षा आहे त्यांची. नमस्कार शेठ, किती बैल आणले तास?
नमस्कार. साठ एक होते.
साठे कधी काही बाजारात संपले?
हा, बाजारात दिले तीस एक दिले.
कस काय बाजार आहे आजचा?
चांगला बाजार आहे आजचा, बरा आहे बाजार.
चांगला बाजार आहे. ही किती दाती जोडी?
ये चार दात सहा दात आहे.
चार दात सहा दात.
हा, ये भिरक्याला टांग्याला चालू आहे.
कशाला झालं? हा,
हा, हलके कामाला चालते. हा, त्यांची सांगायला आहे एक्क्याण्णव हजार रुपये.
काय किंमत सांगितली त्यांची बाजार? एक्क्याण्णव हजार. काही बाजारात मागणी झाली?
हम्म. मागायचा त्याला पंच्याहत्तर पर्यंत माग.
पंच्याहत्तर पर्यंत.
हा,
बघा, चांगली जोड आहे. शिवमरे बैल पंच्याहत्तर पर्यंत मागतात.
वाडा पुढे वाडा ते.
चांगली एकदम करंटची वस्त्र. बघा, चार चार दाते.
हम्म.
काय अपेक्षा आपली?
आपले काय ऐंशीच्या वर काहीतरी देऊन टाक.
देऊन टाक.
हा,
चला, आपला नंबर, नाव नंबर सांगा.
आमचा नंबर आहे इरफान मन्यार.
इरफान मनियार.
नाव नंबर पंच्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव पासष्ट पासष्ट.
पंच्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव पासष्ट.
हम्म.
चला, कोणाला पाहिजे असतील मित्रांनो नक्की शेटला कॉन्टॅक्ट करा.
हम्म.
भरपूर सारी त्यांची इथं दावण आहे. सगळी वस्तू तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये भेटून जातील. चला शेठ, धन्यवाद.
धन्यवाद.
तर भरलेला आहे आणि भरपूर सारी बैलच. चला, व्यापाऱ्यांशी तर चर्चा केलीच आपण, आता शेतकऱ्यांशी चर्चा करू आपण. चांगल्या मापाची बैल आहेत तिथं. पांढरेवाली पण बैल जोड आहे. गावठी बैल पण आहे. तर गावठी बैल बघू आपण काय.
पिंपरगंज आहे का?
पिंपळा आदत.
किती जाते? आदत कशाला चालू आहे?
हा, कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे का? काय कामाला चालू आहे?
नांगराला चिखल बिकल सगळा, वखर बिकर सगळा.
चिखल बिकल सगळं झालंय. काय किंमत सांगितली त्यांची?
किंमत अं, एक लाख सांगितली.
एक लाख सांगितले. काय बाजारात काय मागणी?
बाजारात मागणी झालेली आतापर्यंत त्यांची एकाहत्तर हजाराची.
एकाहत्तर हजाराची. काय आपली अपेक्षा?
अपेक्षा आहे माझी अं, तरी वळू मी तसे त्यांच्या मानाने मी त्यांना खाना पिणं हे पुरवून घेते. मी माझं वजाबाकी करून तरी माझा माझं म्हणणं आहे का बैलांची किंमत ऐंशी हजार रुपये यावा माझी इच्छा आहे.
या. चला, तुमचं नाव आणि नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट.
अं, माझं नाव सुरेश सुरेश राम आडळ.
सुरेश राम आडळ.
हा.
तुमचं मोबाईल नंबर
अं, मोबाईल नंबर एकोण अं, एकोणतीस अं, छत्तीस एकसष्ट झिरो दोन.
परत एकदा सांगा.
सॉरी हा, त्र्याऐंशी त्र्याऐंशी एकोणतीस छत्तीस एकसष्ट झिरो दोन.
हा, त्र्याऐंशी त्र्याऐंशी एकोणतीस छत्तीस एकसष्ट झिरो दोन. चला, कोणाला पाहिजे गावठी डांगी प्रकारातली आपली चांगली वासरं आदत दोन्ही पण चांगल्या प्रकारे दादांनी त्यांची ठेप पण ठेवलेली.
हा. आणि माझी पण इच्छा आहे का ते खिरड्या गावामध्ये नम्राला बैल टाकायचं आहे मला.
नंबर पावती काढली,
पावती फाडायला येणार आहे मी आता सध्या.
नक्की नंबरला टाका.
आणि हातात दोन्ही पण हातात आहेत.
चांगली आदत मध्ये. चालेल चालेल, चला तर शुभेच्छा,
आणि तुम्ही पण आम्हाला आम्हाला जमतं सुद्धा इच्छा, पण तुम्ही पण आम्हाला मदत करा.
सपोर्ट करा.
धन्यवाद.
चालेल चालेल, चला कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगली बैल तुम्हाला आदत डांगे प्रकारातले वस्त्र भेटून जातील मित्रांनो चांगले.
आदत मध्ये.
चला धन्यवाद. डोंगर पण आले हेल्ले, छोटे छोटे आहेत, मोठे पण आहेत. किती वासर आणले, किती हेले आणलेत?
पाच.
काय नाव आपलं?
हरिदास साळुंके.
साळुंके. काय जोड आहे का एक सिंगल सिंगल आहे?
जोडी जोडी.
काय किंमत सांगितली या जोडीची?
पंचेचाळीस.
काय आदत आहे?
हा.
काय कामाला चालू काही नाही?
नाही अजून.
काय बाजारात काय मागणी?
पस्तीस पर्यंत मागा.
कसं काय बाजार आहे आजचा?
चांगलं आहे.
चांगला बाजार आहे. चल, तुमच्याकडे हेले भेटतात का?
हा.
चल, तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा, म्हणजे कोणाला पाहिजे असेल गेले तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर एकोणतीस पस्तीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर एकोणतीस पस्तीस.
अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर एकोणतीस पस्तीस.
चला मित्रांनो, कोणाला जर हेले पाहिजे असतील तर नक्की या भाऊंना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला त्यांच्याकडे हेले असतात, ते तुम्हाला भेटून जातील. चला धन्यवाद. बघा चांगले बांडे उमरे बैल आहेत, चार बैल आहेत चांगल्या मापाचे. ते दोन एक जोड, एक छोट एक जोड आहे मित्रांनो. चला आपलं शेतकऱ्याचीच बैल आहेत. शेतकऱ्याला आपण विचारू काय किंमत आहे त्यांची.
ये रे बाबा, काय नाव आपलं?
दत्तू यामाजी कोंडार.
कुठले तुम्ही?
मवेशीचे.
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 किती बैल आणले?
चार आणले.
चार आणले. हे जोडेत का दोन दोन?
आज जोडे.
काय जाते ते मोठे बैल?
मोठे चारी आदतच येत.
चारही बैल आले.
आदतच येत.
काय किमती सांगितली त्यांच्या?
यांचे सांगितले एक पासष्ट.
एक पासष्ट.
हा, आणि बारखाल्यांचे सांगितले पंच्याण्णव हजार.
काय मागणी झाली बाजारात या बैलांना?
मागणी झाली यांची.
कितीपर्यंत?
त्यांची सव्वाला झाली.
सव्वा पर्यंत झाली.
हो.
काय कामाला चालू केलं?
चालू आहेत कामाला.
कशाला?
अं, गाडीला चालू आहेत, आपला नांगर वखराला चालू आहेत.
त्या बारीकल्यांची काय किंमत सांगितली?
बारकेल्यांची नव्वद हजार रुपये सांगितले.
नव्वद हजार. त्यांना काय मागणी?
त्यांची मागणी पासष्टची झाली.
पासष्ट झाली. तर चला, आपली काय अपेक्षा?
आपल्या अपेक्षा यांच्या यांची ऐंशीच्या पुढे जाणार आहे.
ऐंशीच्या पुढे. चला, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असेल सांगा, मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव बावीस झिरो चार पन्नास एकोणचाळीस.
चौऱ्याण्णव बावीस झिरो चार पन्नास एकोणचाळीस. चला तर मित्रांनो, या बघा चांगली वासरेत, चारी पण वासरं आदत. तर कोणाला पाहिजे असतील तर नक्की या बाबांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या किमतीत आपल्याला चांगली वस्त्र भेटून जातील. कुठून आला दादा आपण? नंदुरबार. काय कसं काय बाजार आहे? कोणता बैल घ्यायचा आपल्याला? काय सांगितली बाबांनी त्याची बैलाची किंमत?
जोड नाही पडायचे.
जोड नाही पडायची कारण त्यांना जोडीच विकायची आहे. चला फिरा बाजार, चांगला बाजार भरलेला आहे. चला, बाजारात अजून पण वासरं आहेत मित्रांनो. किती वासरं आहेत आपली? एकच आहे का? चार होते का? हा बरं, इथं पण अं, भांडे उमरे होईल वासरत मित्रांनो, छोटे छोटे. शेतकऱ्याशी आपण चर्चा करू. कुठले दादा आपण?
मवेशी. हम्म.
काय नाव आपलं?
कुंडली गोविंद बांगरे.
भांगरे. किती वासरं आणली?
चार आणली होती, एक दिले, तीन आहेत अजून.
काय किंमत सांगितली यांची?
यांचे सांगतो पंच्याहत्तर दोन यांची.
एक दोन्हीची जोडे.
हा, त्याचे तीस. हा.
काय बाजार आहे, कसं काय बाजार आहे?
बाजार आहे, माल पण बाजार आहे. हम्म.
कितीपर्यंत मागणी झाली आतापर्यंत?
याची झाली बत्तीस ला.
बत्तीस ला.
हम्म, एकाची.
एकाची.
त्या जोडीची होते पंचेचाळीस पर्यंत. तो एक होता, तो दिला तीसला.
एक दिला का?
हा, तो तीसला दिला.
काय अपेक्षा आपली याची?
याची अपेक्षा पस्तीसची.
पस्तीसची. आणि या जोडीची?
त्या जोडीची अपेक्षा तरी पन्नासची.
पन्नास पर्यंत.
हम्म.
तर चला, आपला परत एकदा आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर नक्की तुम्हाला.
आणि कुंडली गोविंद बांगरे मवेशी.
कुंडली गोविंद बांगरे मवेशी.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोवीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी झिरो सात.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोवीस परत एकदा मोबाईल नंबर.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोवीस पंच्याऐंशी झिरो सात.
झिरो पाच. चला, कोणाला पाहिजे असतील मित्रांनो नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगली वासरं आदत तुम्हाला भेटून जाते. चल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
ठाणगावची चांगली मोठाली बैल बघा मित्रांनो, कामाला चालू सगळे.
किती झाली?
सहा.
सहा आणि चार. सहा झाले, हा चार. चालेल का सर? नांगरी आमच्याकडे नांगरी.
लाखला चालले जावे, गाडीला चालू आहे.
काय सांगलं बाबा?
मला ना सोन्याचा पाणी नाही गेला.
पाणी आणाय का?
हा.
हे करायला लागेल तुम्ही. इथं बैल जोडी मित्रांनो, चांगल्या मापाची. हे पण उमरीची बैल जोडी मित्रांनो. तर चला या शेतकऱ्यांना विचारू आपण. कुठले बाबा? मवेशीचे का? काय जाते बैल?
बैल आज होते.
आज येतात दोन्ही. चालू केले काही नाही चालू केले.
नाही का?
काय नाव आपलं? दिनकर जाधव. काय किंमत सांगितली बैलांची?
बैलांनी सांगितले पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हा एक मागत तीस.
हा एक तीसला मागतात. म्हणजे जोडी कितला मागे मागत होते?
जोडी जोडी जोडत नाही मागितले, पण हा एक मागितला.
हा फोडून मागतात तीसला. काय तुम्ही काय सांगितली याची?
त्याचे सांगितले बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार रुपये सांगितले. काय अपेक्षा आपली बा?
आपली आहे पस्तीस छत्तीसची अपेक्षा.
चला तुमचं नाव आणि मोबाईल नंबर असेल तर सांगा, कोणता पाहिजे असेल तर ते घेते.
मोबाईल.
सत्तर चाळीस
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास.
सत्तर चाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास.
पन्नास.
चला मित्रांनो, कोणाला जर हे बैल पाहिजे असेल तर ह्या बाबांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला चांगल्या किमतीत भेटून जाईल.
बैल शेलविऱ्याचे. ते आंबे उंगनचे.
काय नाव दादा आपलं?
अं, माझं नाव विलास शंकर आडे,
गाव शेलविरे.
गाव शेलविरे.
काय जाती बैल?
बैल सहा सहा दात झाले आता. हो.
कामाला
कामाला सगळ्याला चालू. हो.
काय किंमत सांगितली त्यांची?
त्यांची सांगायला सहावे.
सव्वा.
हो.
काय बाजाराचा काय अंदाज घ्या?
बाजाराचा अंदाज आहे, घेऊ कमी जास्त करू. हो.
कसं काय बाजाराचा आज?
अं, बरे माल पाहून माल पाहून मागत आहे.
मागे किती पर्यंत?
आ, ते नव्वद पंच्याण्णव पर्यंत मागत आहे. हो.
चल तुमचं नाव आणि पुन्हा एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर.
चालेल चालेल, ठीक आहे. आ, शहाण्णव सदोतीस तेवीस एकाहत्तर पस्तीस.
तेवीस एकाहत्तर
हो.
पस्तीस शेवटला.
हो, शेवटला पस्तीस.
चला कोणाला पाहिजे असेल
चांगली सगळंच कामाला चालू आहे.
बैल शेलवीराची.
दादा अजून इथं बाजारात एक बैल जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची आणि सोबत बुरका घेऊन चांगले मोठे मापाची. चला आपण शेतकऱ्यांना विचारू कुठले बैल काय, कुठले बाबा बैल? आंबे काय नाव आपलं?
दांडे.
दांडे. काय जाती बैल बाबा?
ते दहा दहा आलं तो वर आहे.
कुठले बैल दादा?
आम्ही
आंबे. काय नाव आपलं?
गोरख दादा.
दांडे. काय जाती बैल?
चार जातो.
चार चार. कशाला चालत?
सगळ्यांना गाडी वापरा.
सगळ्या कामाला चालत. काय किंमत सांगितली?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. काही बाजारात काही मागणी?
बाजारात
अजून नाही मागणी, आता झालं. घरी काही मागणी झाली का आता? कितीपर्यंत मागणी? एक पंधराशे. एक पंधराशे. काय अपेक्षा आपली? एक एकवीस पर्यंत. चला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल.
पंच्याण्णव अकरा
पंच्याण्णव अकरा एकवीस एकवीस झिरो एक झिरो एक एकसष्ट.
एकसष्ट.
चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल सर्व कामाला चालू असे चार चार जाती मोठ्या मापाची बैल आहेत, तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये बैल भेटून जातील. चला दादा.
तू लोट लोट जाऊ दे. लोट तिकून लोट. वड वड.
याला हे होतो हा वासरू.
मंदा मंदा आम्ही तो काय
आमचे मित्र धीरज यांनी हा वासरू घेतलाय.
ड्रायव्हरची या.
वासरू घेतला काय?
वासरू घेतला.
कुठले तुम्ही?
आम्ही गोयऱ्याचे.
काय नाव आपलं?
शिवनाथ वाखारे.
कितीला घेतला वासरू?
वासरू घेतला पंधरा हजार.
आदत आहे का?
आदत आहे.
काय किंमत सांगितली होती?
किंमत अं, पंचवीस हजार रुपये सांगितली.
काय परवडला का मग?
परवडला.
कसं काय बाजार झाला? किती चांगला.
बाजार चांगले झाला.
चला पंधरा हजाराला वासरू घेतलं याने. आणि वासरासोबत हे सर्व मित्र कम मंडळी आमचे धीरज आहे इकडे आणि इकडे हे सर्व आपले मित्र परिवार.
टीव्ही दिसणार संध्याकाळी.
चला जा, व्यवस्थित वासरू घेऊन जा. घरी अजून एक आहे का त्याला जोडी?
हा जोडी आहे ना त्याला?
आहे ना?
आहे आहे.
चला व्यवस्थित चांगली जोडी बनवा.
हा, धन्यवाद.
चला धन्यवाद. किती? ऐंशी हजार.
झालं ना.
हा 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 चालेल. हा चार ना आहे.
दाम का नाही ना काय?
नाही दाम काय
निळ्या.
ऐंशी हजार सांगितलं त्यांनी.
बरं.
आम्हाला
दोन चार हजार
काय बा अपेक्षा?
दोन शब्द देवा
हा.
दोन शब्द देवा.
सत्तर हजार. मागा ना तुम्ही पण. हे कुठं लगेच एवढा नाही का?
सगळ्या कामात झालं ना?
हा, सगळ्या चालू, गाडी बिडी.
हम्म आणि दिलेत.
रामदास काय रे?
बैला घेऊन चालत तो.
कोण मी?
हे- ह्याचा बैल मागे होता ना, याला दिला का?
बोल मला. पाहतोय. पहिल्यांदा तो जाएगा. मैं तो
नाही नाही, हे व्यवहार करतोय.
मी सांगितलं नाही.
काय होत तरी?
मागणार मागून बाजार आहे मागणार.
हा, मग मागणार मागणार. अडुसष्ट ला. हा, बरोबर आहे. त्याच्याकडे तीन चार गिरायक.
आम्ही आम्ही ते ऐकले नाही तरी पण तुला हा म्हणलं
नाही, चार मागत नाही, येडं शेजार त्यांना विचार.
नाही नाही, तोच म्हणणे आम्ही मी म्हणतो ते मागले.
हा हा, तू काय म्हणत?
आम्ही आम्ही पहिले नाही मागायले आम्ही.
काय तू चांगल्या ठिकाणी बैल जातात.
नाही, येडं शेजार विचार वाटलं.
पाच रुपये करून घ्या सांगतो मी, पण आम्हाला परवडा या हिशोबात आहे बुवा.
तर ही बैलजोडी दशरथ खाडीगिर आमच्या गावाला यांना इतकी आवडली तर ही बैलजोडीचा व्यवहार केला आम्ही. तर तो पंच्याऐंशी हजार सांगत होता. फायनली मित्रांनो पासष्ट हजाराला बैलजोडी खरेदी केली आहे. बघा दात बघून घ्यायचं काम चालू आहे. एक चार दात बैल आहे, एक सहा दात बैल आहे आणि खूप मोठ्या मापाची बैलच बैलगाडी चालू होती मित्रांनो. तर खूप व्यव व्यवहार चालला आमचा. फायनली बैल सत्तरवरून पासष्टवरती येऊन ठेपले मित्रांनो.
चार दात, हा सहा दात.
बघा चांगली अंडील बैलच, मोठ्या मापाची बैलच. बघा मालक दात दाखवून घेतात. व्यवहार झाल्यानंतर चा त्यांना त्यांचे दात बघून घेतले जातात मित्रांनो. ते बघा चालू चालून पण दाखवले. तर मस्त चांगली बैलजोडी आणि चांगला व्यवहार झाला मित्रांनो. तर चला आता आपण बैलजोडी घेतली, आता आपल्याला निघावं लागेल मित्रांनो घरी.
कामाची बाजार नाही ते- त्याच्यामुळं मग
या बघा मालक आहेत.
लय मोठं लय निळ आहे ते ना, चांगली होती ती अजून फुगली ना.
तर व्यवहार झाल्यानंतर मस्त बैलांना थाप वगैरे मारली मित्रांनो. फायनली बैल खरेदी केली दशरथ खाडीर पेंडसेस गावचे शेतकरी आहेत मित्रांनो.
चौसष्ट पाचशे घेतलेली मित्रांनो आम्ही.
मोठ्या मापाची बैल त्यांना चांगल्या किमतीत आपणच व्यवहार करून दिले मित्रांनो.
चांगली.
तर लगेचच पैसे वगैरे मोजून दिले. हे बघा मित्रांनो, हे बघा आपले सर्व गावकरी मित्रांनो, सर्वांच्या पसंतीने बैल दशरथ भाऊ यांना घेऊन दिले मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता बराचसा वेळ झालाय, घरी जायचा उशीर झाला मित्रांनो. चालतं मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आता गाडीकडे बैल घेऊन चालूया आपण, लगेचच गाडी बनवू आपण घरी निघणार आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा. चला जाऊयात आता घरी.